नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी एक अशी खास डिश बनवणार आहे, ती म्हणजे आपण लाडू पण बनवू शकतो त्याचे किंवा बर्फी पण बनवू शकतो. ते म्हणजे बघा, इथे मी पिकलेली केळी घेतली आहेत. जी आपण डिश बनवणार आहे ते पिकलेल्या केळ्यांपासून बनवणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे, घरात जास्त पिकलेली केळी असली तर कोण खात नाही. आता ही केळी जर अजून एक दिवस राहिली तर जास्त पिकतील आणि खूप खराब होतील, त्यामुळे मी आज याची बर्फी बनवणार आहे. मी बर्फी पण बनवू शकता, लाडू पण बनवू शकता. पहिल्यांदा आपण काय करूया, या टोपामध्ये इथे मी गूळ घेतला आहे बघा, हा साठ ग्राम गूळ आहे. या गुळाचा आपण पहिल्यांदा पाक करून घेऊया. मी ते टोपात घालते आणि जास्त पाणी घालणार नाही आहे, जेवढा आपल्याला पाक गरजेचा आहे त्याप्रमाणे पाणी घालायचे. तर मी इथे अर्धा ग्लास पाणी घालते यामध्ये. आता ह्या ग ह्याचा आपण पाक करत ठेवूया गॅसवर. इथे आपला पाक तयार होतोय तोपर्यंत आपण काय करूया, इथे कढईमध्ये ना मी रवा घेतला आहे. तुम्ही बारीक रवा घेऊ शकता, पण माझ्याकडे बारीक रवा नव्हता, तर मी थोडा जाड रवा घेतला आहे. तर हा आपण मिक्सरला थोडासा बारीक करून घेणार आहे. तर बारीक करण्याआधी आपण पहिल्यांदा हा रवा काय करूया, थोडासा कढईमध्ये भाजून घेऊया. याच्यामध्ये मी तूप किंवा तेल काही घालणार नाही आहे आत्ता तरी. हा रवा कोरडाच मी कढईमध्ये भाजून घेणार आहे. आता रवा बघा आपला चांगला असा लालसर असा भाजला गेला आहे. तर हा रवा आता आपण काढून घेऊया कढई. इथे प्लेट लालसर असा भाजला आहे रवा चांगला. तर हा रवा ना थंड होऊ द्यायचा आहे, गरम आहे, ते थंड होऊ देते. याच कढईमध्ये मी काय करणार आहे, इथे मी बघा अर्धी वाटी बेसन पीठ घेतले आणि एक वाटी मी इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर हे गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ एकत्रित करून आपल्याला भाजून घ्यायचं चांगलं. यामध्ये सुद्धा तुम्ही तूप लगेच घालायचं नाही आहे, आपल्याला हे ज्या वेळेला थोडं थोडं भाजत येईल त्यानंतर आपण कडेकडेने जरासं तूप सोडायचं. जर आत्ता तुम्ही लगेचच तूप वगैरे घातलं तर कसं असं पीठ लगेच ते ओढून घेतं. इथे पाक पण बघा आपला तयार होतोय. थोडं थोडं बाजूने आपण काय करूया, तूप सोडून घेऊया. एक दहा मिनटं तरी आपल्याला लागतील हे पीठ भाजायला. रंग पण बघा मस्तपैकी लालसर असं झालं आहे, म्हणजे पीठ आपलं चांगलं भाजलं गेलं. गॅस बंद करून घेऊया आधी, नाहीतर आपलं पीठ करपून जाईल. आणि आता काय करूया आपण, हा जो रवा आहे तो मिक्सरला बारीक करूया. थंड झाला हा रवा, जाड रवा आहे. जर तुम्ही बारीक रवा घेतला तर मिक्सरला बारीक करायची गरज नाही आहे. बघा मी रवा असा मिक्सरला बारीक करून घेतला आहे.
बघा अशा प्रकारे बारीक केलं आहे. आपण काय करूया, रवा आहे ना इथे मी आता गॅस बंद करून घेतला आहे. तर याच पिठामध्ये आपण हा रवा मिक्स करूया. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आता बघा इथे मी तीन केळी अशी सोलून घेतली आहेत. तर मी आता ही बारीक करून घेते. अशा प्रकारे मी छोटे छोटे के केळ्यांचे पीसेस करून घेतले. आता हे मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. अशा प्रकारे बघा केळाची मी पेस्ट करून घेतली. याच्यामध्ये थोडंसुद्धा मी पाणी घातलं नाही आहे. आता कढईमध्ये रवा, परत आपलं जे गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यानंतर बेसन पीठ, हे सगळं एकजीव करून घेतलं. गॅस मी इथे चालू केला आहे बघा. आणि त्यानंतर इथे मी आता घेतलं आहे वेलची पूड, त्यानंतर बदाम एक पाच सहा बदाम मी असे खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेत. त्यानंतर एक पाच सहा काजूचे तुकडे करून घेतलेत असे. आणि इथे आपला पाक पण तयार आहे. तर आता इथे आपण यामध्ये काय करूया, थोडं तूप सोडूया. एक चमचा मी इथे तूप घालून घेते. पुन्हा मी तूप का घातलं, कारण का आपण जो रवा घातला होता पण तुपात भाजलेला नव्हता, त्यामुळे मी आता थोडं तूप घालून जे आपण रवा वरतून घातला आहे तो पण आता मी यामध्ये थोडंसं भाजून घेते, जेणेकरून रवा पण चांगला तुपामध्ये मिक्स होईल. आता यामध्ये आपण जे पेस्ट करून घेतली आहे ती घालूया. त्यानंतर हे जे काजू बदाम आहेत ते पण आपण आता एक यामध्ये सगळे एकत्रित घालूया. त्यानंतर ही वेलची पूड पण घालूया. आणि जो आपण गुळाचा पाक केला आहे तो थोडा थोडा यामध्ये घालून एकजीव करून घेऊया सगळं मिश्रण. एक लगेच पू जास्त घालायचं नाही पाक, थोडा थोडा पाक घालायचा आहे आपल्याला. एकदम जर आपण पाक घातला तर पीठ लगेच ते चिकट होऊन जाईल, म्हणून आपल्याला थोडा थोडा पाक घालत मिक्स करायचं आहे. छानपैकी कलर आला याला. एक पाच सहा मिनटं ज्या वेळेला आपण गुळाचं पाणी घालणार तर पाच सहा मिनटं याला चांगलं परत त्या प पाण्यामध्ये थोडंसं शिजवून घ्यायचं आहे बारीक गॅसवरतीच. आता हे आपलं जे मिश्रण आहे ते बर्फीचं मस्तपैकी तयार झालं आहे. आता गॅस मी बंद करून घेते आणि इथे प्लेट घेतली बघा. इथे जी प्लेट आहे त्या प्लेटला थोडंसं तूप लावून घ्यायचं आधी. थोडंसं तूप मी इथे लावून घेते. आता हे सगळं आपलं ताटामध्ये आपण काढून घेऊया. ह्याचे ना तुम्ही लाडू पण बनवू शकता बघा अशा प्रकारे. मी थोडेसे तुम्हाला लाडू लाडू बनवून दाखवते. पिठामुळे चिकटपणा असल्यामुळे लाडू मस्तपैकी वळले जातात.
म्हणजे हातामध्ये सेट करायला ठेवूया. लाडू पण तयार आहे आणि इथे बर्फीसाठी आपण सेट करून घेतलं आहे. आता यावर थोडेसे आपण जे काजू बदाम आहेत ते वरतून थोडेसे घालून घेऊया. आता हे आपण असंच फ्रीजमध्ये ठेवून देऊया. जर तुम्ही रात्री बनवलं तर तुम्ही सकाळपर्यंत हे चांगलं सेट होऊन जाईल. जर तुम्ही दुपारी वगैरे बनवलं तर संध्याकाळपर्यंत एक सात आठ वाजेपर्यंत जर चांगलं सेट होतं. हे बघा आपलं आता जी बर्फी आहे ती सेट झाली आहे मस्तपैकी. आता आपण त्याच्या वड्या तयार करूया बारीक अशा कट करून. तर आता आपल्या वड्या मस्तपैकी तयार झाल्या. तर आता आपण मी ते व्यवस्थित अशा वड्या कट करून घेतल्या. तर आता आपण काढूया एक एक. आणि इथे लाडू पण बघा आपले मस्तपैकी असे घट्ट झालेत, तयार झालेत लाडू आपले छानपैकी असे. हे बघा आपले वडी मस्तपैकी असे निघतीये. बघा मस्तपैकी आपल्या वड्यासुद्धा तयार झाल्यात आणि मी इथे लाडू पण तयार केलेत. म्हणजे तुम्हाला जर लाडू करायचे असेल तर तुम्ही लाडू पण करू शकता, वड्या पण तुम्ही तयार करू शकता. बघा किती मस्तपैकी अशा वड्या सेट झाल्यात फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे. बघा अशा प्रकारे मी बर्फी तयार केली. बर्फी म्हणू शकता, वड्या तयार वड्या म्हणू शकता असं. तुम्ही पण बघा अशा प्रकारे म्हणजे पिकलेल्या केळापासून तुम्ही पण बर्फी पण तयार करू शकता, लाडू पण तयार करू शकता. खूप टेस्टी असं तयार होते आणि अगदी घरच्या साहित्यापासूनच आहे, काही जास्त आपण वेगळं साहित्य वापरत नाही आहे. तूप, ड्रायफ्रूट्स तर आपल्या घरामध्ये असतातच थोडेफार का होईना. तर ड्रायफ्रूट्स काय तुम्ही वापरले नाही वापरले तरी त्याचा काही इश्यू नाही इतका, पण बाकी तर साहित्य आपल्याकडे असतंच. तर ही तुम्हाला रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.